बघा किती खुसखुशीत झालेली आहे, तोंडात टाकताच विरघळेल अशी ही चकली आहे. अगदी खुसखुशीत झालेली आहे आणि अजिबात तेलकट सुद्धा नाहीये. चकली करायची म्हटली ना तर सर्वात अगोदर एक माप फिक्स करायचं. घरातली कुठली एखादी वाटी, पेला, कप जे काही तुम्ही घेणार असाल ना, सर्व प्रमाण त्याच वाटीने तुम्ही मोजून घेऊ शकता. मी ह्या वाटीने सर्व प्रमाण मोजून घेत आहे. ह्या वाटीनेच 1 वाटी भाजक्या डाळ्या घेतलेल्या आहेत आणि ह्याच वाटीच्या मापाने 3 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपण ही भाजकी डाळ्या आहे ना मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. हे बघा, अशी बारीक दळून घेतली आहे. आता तिला आपण चाळून घ्यायची, म्हणजे त्याच्यात काही जाडं भरडं राहिलेले असेल ना तर ते कचरा टाकून द्यायचा. ही भरड आपण टाकून देणार आहोत. 1 वाटी, दुसरी आणि 3 वाट्या हे पण आपण चाळून घ्यायचं.
आता यात आपण काही सुके मसाले टाकणार आहोत.
ओवा आहे ना हातावर चुरून टाकायचा, त्याने आपल्या चकलीला स्वाद खूप छान येतो.
थोडंसं मीठ टाकायचं,
चवीनुसार तुमच्या
लाल तिखट, हळद आणि हिंग
हिंग आणि किचन किंग गरम मसाला आणि पांढरे तीळ आहेत.
गरम मसाला, जे मम्मी किचन किंग गरम मसाला मम्मी दर ह्याच्यात टाकते, म्हणून मम्मीच्या खाण्याला इतका स्वाद येतो ना, तुम्ही पण टाका, मस्त होईल तुमचं पण.
हे सुके मसाले आहेत ना आपण अगोदर मिक्स करून घ्यायचे. आपल्या पोहे खायच्या चमच्याने आहे ना मी 4 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं. ते तेल बघा असं कडकडीत धूर येईपर्यंत तेल गरम व्हायला पाहिजे. ते तेल आपण ह्याच्यावर टाकून घ्यायचं.
आणि मस्तपैकी हळूहळू मिक्स करायचं. थोडंसं गरम असताना आहे ना चमच्यानी मिक्स करायचं आणि थोडं थंड झालं की मग हाताने मिक्स करायचं. आता मम्मीनी गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे.
जे आपण वाटी घेतलेली आहे ना त्याच वाटीच्या मापाने मी 4 वाट्या पाणी गरम केलं आहे. पाणी चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. तोपर्यंत आहे ना आपण हे तेल आपल्या पिठाला व्यवस्थित चोळून घेऊया.
हे बघा, असं पूर्ण पिठाला आहे ना तेल आपलं व्यवस्थित चोळून चोळून घ्यायचं आणि अशी मूठ बांधून बघायची. मूठ बांधल्या गेली म्हणजे समजायचं तेलाचं मोहन अगदी योग्य आहे. आता ह्यावर आहे ना आपण पाणी जे गरम करायला ठेवलेलं आहे ना ते पाणी टाकून घ्यायचं. असंच कडकडीत पाणी पाहिजे.
मग अशी कडकडीत तेल गरम करून घेतलेलं ना, तसंच कडकडीत पाणी गरम करून घ्यायचं
सुरुवातीला थोडं थोडं पाणी टाकायचं,
आणि चमच्याने हलवायचं.
एकदम सर्व पाणी टाकायचं नाही. पुढे मी सांगते मला किती पाणी लागलं आहे ते. 4 वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं. हे बघा, आता आहे ना आणखीन थोडंसं मी पाणी टाकून घेते आणि ह्यावर आहे ना असं आपण एक झाकण ठेवून द्यायचं. अजिबात आपल्याला उकड काढायची गरज नाही. 2 मिनटं आहे ना फक्त याला झाकण लावून ठेवायचं. हे बघा, असं 2 मिनिटांनी झाकण उघडून बघायचं. असं आहे ना ह्याला वाफ लागली पाहिजे. हे बघा, मी जवळून दाखवते. आता आपण पीठ मळून घेणार आहोत. पीठ गरम आहे, हात भाजू शकतो, जरा सावकाश करायचं. हे बघा, असा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. पीठ बघा किती घट्ट आहे. अशाच प्रकारे आता हे पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आता ह्याला आहे ना आपण एक 2 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. हे एवढं आपण सोऱ्यामध्ये टाकण्यासाठी घेणार आहोत. बाकीचं पीठ आपण झाकून ठेवायचं आहे. आपण जे 4 वाट्या पाणी घेतलेलं त्यातलं हे पाणी शिल्लक राहिलेलं आहे. हे पाणी आहे ना असा हात लावून हा जो एक गोळा घेणार आहोत हे पीठ मी झाकून ठेवते आणि हे सोऱ्यात टाकण्यासाठी हे असं मळून मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही मळाल ना तेवढी तुमची चकली खुसखुशीतच होणार. असं मळून मळून घ्यायचं. असं पाण्यात हात बुडवायचा, फक्त हात बुडवायचा आणि पीठ मळून घ्यायचं. असा सिलेंडरसारखा आकार करून घ्यायचा. आता आपला सोऱ्या असतो ना त्याला आतून थोडंसं तेल लावून घ्यायचं. आणि अशी आपली चकती टाकून त्याच्या आतमध्ये आपलं हे मिश्रण टाकून घ्यायचं.
तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत मम्मी खाली चकल्या करून घेत आहे.
केळीचं पान घेतलेलं आहे, त्यावर आपण अशा ह्या चकल्या सोडून घ्यायच्या. हे बघा, अशा 5-6 चकल्या करून घ्यायच्या. आता असा पलिता घ्यायचा आणि त्याने असं चमच्यावर घेऊन मग तेलात सोडायची, अशी तेलात सोडायची. कढईत जेवढ्या मावतील तेवढ्याच चकल्या टाकायच्या आणि सुरुवातीला अजिबात त्याला पलिता वगैरे लावायचा नाही. हे बघा, अशा बुडबुड्या कमी होत आल्या, झाली अशी समजायची. चकली जाऊन तळाला जाऊन बसते. आता ह्या आपण काढून घेऊया. चकलीला काटे बघा किती सुंदर आलेले आहेत. हे बघा, अशी अशी एखादी चाळण घ्यायची आणि खाली टोप ठेवायचा आणि त्यावर ह्या चकल्या अशा उभ्या ठेवायच्या, जेणेकरून आपली चकलीत काही एक्स्ट्रा तेल गेलेलं असेल तर ते तेल खाली टोपात वगैरे पडून जातं. अशाच प्रकारे मी बाकीच्या सर्व चकल्या करून घेते. अशा प्रकारे माझ्या चकल्या करून झालेल्या आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.